सूर्य मध्यावर येताच किरणे थेट श्रीरामाच्या मूर्तीच्या कपाळावर. रामनवमीच्या दिवशी दरवर्षी होणार सूर्यतिलक, तंत्रज्ञानाची कमाल. श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर ayodhyaत बुधवारी प्रभू श्रीरामाचा सूर्यटिळा आरसा आणि लेन्स यांच्या यंत्रणेद्वारे करण्यात आला. या माध्यमातून दुपारी बारा वाजता सूर्याची किरणे रामलल्लाच्या मूर्तीच्या कपाळावर पोहोचली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणूक प्रचारादरम्यान सूर्यटिळ्याचा हा सोहळा टॅबलेटवर पाहिला. रामनवमीनिमित्त देशभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती. त्यानंतर मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीवर सूर्यटिळ्यासाठी विशेष यंत्रणा बसवण्यात आली. त्यानुसार रामनवमीला दुपारी बारा वाजता सूर्य मध्यावर येताच सूर्याची किरणे थेट रामलल्लाच्या मूर्तीच्या कपाळावर केंद्रित होती. सुमारे चार ते पाच मिनिटे सूर्यतिलक सोहळा सुरू होता. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. त्यासाठी मंदिर परिसरात विविध एल ई डी स्क्रीनद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात आल्याचे मंदिराचे प्रवक्ते प्रकाश गुप्ता यांनी सांगितले. रामनवमीनिमित्त देशभरातील राम मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या देशातील विविध ठिकाणी रामजन्म सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. तसेच अनेक शहरांमध्ये रामनवमीनिमित्त महायज्ञही पार पडले. योगी आदित्यनाथ यांची पोस्ट, जय जय श्रीराम. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी यांनी एक्सवर सूर्यटिळ्याचा व्हिडिओ शेअर केला आणि लिहिले, सूर्यकुलभूषण श्री रामलल्ला यांच्या कपाळावर सुशोभित केलेला भव्य सूर्यटिळा आज संपूर्ण देशाला आपल्या वैभवाने प्रकाशित करत आहे. जय जय श्रीराम. मूर्ती मौल्यवान रत्नांनी सजवलेली. निश्चित केलेल्या योजनेनुसार रामलल्लाचा सूर्यतिलक दुपारी बारा वाजता करण्यात आला. गर्भगृहाच्या बाहेर थांबलेल्या भाविकांनी सूर्यटिळ्यादरम्यान भाव भगवान रामाचा जयघोष केला, तर पुजारी आत आरती करत होते. रामलल्लांची मूर्ती या प्रसंगाने प्रसंगी मौल्यवान रत्नांनी बनविलेल्या मुकुटाने सम सजवण्यात आली होती. दरवर्षी श्रीरामनवमीला दुपारी बारा वाजता प्रभू रामाच्या कपाळावर सूर्यप्रकाशाचा टिळा लावला जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.